पण भैयासाहेब, काळजी करू नका. आप्पांच्या शुभेच्छा, आप्पांचे आशीर्वाद, आप्पांची साहेब साथ ही आधी बी तुमच्या सोबत होती, आता बी तुमच्या सोबत आणि येणाऱ्या काळात देखील तुमच्या सोबत राहणार, हे मी तुमच्या वाढदिवसाच्या औचित्य साधून सांगतो. चाणक्य ने कहा था, जब पूरा विपक्ष एक हो जाए तो समझ लेना राजा ईमानदार है. तसंच आपला राजा म्हणजे आपला किशोर आप्पा इमानदार आहे, म्हणून जनतेने जब प्रेम दाखवलं, चारी जण एकत्र आले. मग वैशुताई असेल, अमोल शिंदे असतील, दिलीप वाघ असतील, नंतर प्रताप नाना असतील. प्रताप नाना नंतर आपले लगेच भाऊच पूर्ण पडले, त्यामुळे आप्पांचीही तिथे गरज पडली नाही. असे चार जरी एकत्र आले तरी चारींना एकटा पुरून उरणारा कोणी असेल तर ते आपले लाडके आमदार किशोरआप्पा पाटील यांनी ते आपण करून दाखवलंय.
भडगाव तालुक्यातील धुरंधर नेतृत्व, दूरदृष्टी असणारा नेता, शिवसेना जिल्हा सहसंपर्क प्रमुख जळगाव, चेअरमन शेतकरी सहकारी संघ भडगाव, चेअरमन कैलासवासी बापूसो पुका पाटील शिक्षण संस्था गुढे संचलित तसेच गुढे वडजी गटाचा जिल्हा परिषदेचा आश्वासक चेहरा जनसेवक भैयासाहेब पुंडलिक पाटील यांचा अभिष्टचिंतन सोहळा दिनांक एक जानेवारी दोन हजार सव्वीस गुरुवार रोजी नववर्षाच्या पर्वावर पन्नासव्या वाढदिवसानिमित्त सायंकाळी सात वाजता भडगाव तालुक्यातील गुढे येथील त्यांच्या मूळगावी असणारे छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे मोठ्या दिमाखात संपन्न झाला. यावेळी राजकीय, सामाजिक, आध्यात्मिक क्षेत्रातील दिग्गज हितचिंतकांसह मित्रपरिवाराची मांदियाळी पाहावयास मिळाली. शैक्षणिक क्षेत्रात छोट्याशा रोपटेचे वटवृक्षात रूपांतर करणारे, समाजसेवेचा ध्यास मनी बाळगणारे धुरंधर नेतृत्व भैयासाहेब पाटील यांचा अभिष्टचिंतन सोहळा मोठ्या थाटात संपन्न झाला. यावेळी आमदार पुत्र व नगरसेवक सुमित पाटील, शिवसेना जिल्हाप्रमुख रावसाहेब पाटील, भडगाव समन्वय समिती अध्यक्ष युवराजआबा पाटील, कृषी उत्पन्न बाजार समिती उपसभापती पी ए दादा पाटील, भडगाव नगरपरिषद नगराध्यक्ष जहांगीर मालचे, भडगाव नगरपरिषद गटनेता लखीचंद पाटील, आमदार स्वीय सहाय्यक राजूदादा पाटील, माजी जिप सदस्य भुराप्पा पाटील, शिवसेना शहर अध्यक्ष आबा चौधरी, भडगाव शिवसेना तालुका अध्यक्ष सुधाकर पाटील, समाधानभाऊ पाटील, युवासेना तालुका प्रमुख जगदीश पाटील, भडगाव नगर परिषदेतील नवनिर्वाचित नगरसेवक डॉक्टर विजयकुमार देशमुख, डॉक्टर विजयकुमार भोसले, शशिकांत येवले, मिर्झा नाझीम बेग, इम्रान अली सय्यद, शेख खलील शेख अजीज, विशाल पाटील, देवाजी बापू आहिरे, जगन भोई, शेतकी संघ व्हाईस चेअरमन देवीदास माळी, संचालक रायचंद परदेशी, अन्य संचालक यांचा सत्कार करण्यात आला. या अभिष्टचिंतन सोहळ्यात पाचोरा भडगावातील राजकीय, शैक्षणिक, सामाजिक हितचिंतकांची तसेच गुढे वडजी जिल्हा परिषद गटातील चाहत्यांची गर्दी झाली होती. कार्यक्रमानंतर स्नेहभोजनाची व्यवस्था करण्यात आली होती.
खरं तर आज त्यांना शुभेच्छा देण्यासाठी आपल्या तालुक्याचे लाडके आमदार, ज्या गुढे गावाने इतकं सगळं प्रेम दिलं, अशा आपले आमदार आदरणीय किशोरआप्पा पाटील हे भैयासाहेबांना शुभेच्छा देण्यासाठी येणार होते, पण काही कामानिमित्ताने त्यांना पुणे इथे जावं लागलं आणि तिथून येताना बरीच ट्रॅफिक तिथे लागली आणि त्याच्यामुळे त्यांना यायला उशीर होतोय. पण भैयासाहेब काळजी करू नका, आप्पांच्या शुभेच्छा, आप्पांचे आशीर्वाद, आप्पांची साहेब साथ ही आधी बी तुमच्या सोबत होती, आता बी तुमच्या सोबत आणि येणाऱ्या काळात देखील तुमच्या सोबत राहणार, हे मी तुमच्या वाढदिवसाच्या औचित्य साधून सांगतो. समोर उपस्थित माझे सगळे ज्येष्ठ श्रेष्ठ मंडळी, माझी मायबाप मंडळी, जर आपण पाहिलंच असेल, चाणक्य ने कहा था जब पूरा विपक्ष एक हो जाए तो समझ लेना राजा ईमानदार है. तसंच आपला राजा म्हणजे आपला किशोरआप्पा इमानदार आहे, म्हणून जनतेने जर प्रेम दाखवलं, चारही जण एकत्र आले, मग वैशुताई असेल, अमोल शिंदे असतील, दिलीप वाघ असतील, नंतर प्रताप नाना असतील, प्रताप नाना नंतर आपले लगेच भाऊच पूर्ण पडले, त्यामुळे आप्पांचीही तिथे गरज पडली नाही. असे चार जरी एकत्र आले तरी चारींना एकटा करून उरणारा कोणी असेल तर ते आपले लाडके आमदार किशोरआप्पा पाटील यांनी ते आपण करून दाखवलंय. मला नक्कीच आत्मविश्वास आहे, येणाऱ्या काळात जे आपलं पंचायत समिती असेल, जिल्हा परिषद असेल, या दोन्ही निवडणुकांमध्ये नक्कीच शिवसेनेचा झेंडा हा फडकल्याशिवाय राहणार नाही. आणि भैयासाहेब आपल्या वाढदिवसाच्या निमित्ताने सांगतो की आपल्याला येणाऱ्या काळात नक्कीच आप्पासाहेबांकडून, आप्पासाहेब जरी इथं आलेले नसतील पण आप्पासाहेबांकडून काहीतरी मोठं गिफ्ट येणाऱ्या काळात आपल्याला वाढदिवसाच्या निमित्तानं भेटेल, ही मी <laughs> आप्पांच्या वतीने सांगतो. किंवा काही मदत लागली तर मला सांगा, मी सुद्धा तुमच्यासाठी मागू लागेल, <laughs> काही काळजी करू नका. अनेक आपली मंडळी आहे, सगळ्यांचे हे बरेच उशीर झालाय, जेवायचाही वेळ झालाय, सगळ्यांना भूक लागली आहे, मागून वास पण येतोय. भैयासाहेब येताना अर्धी गर्दी तर तिकडेच बसली जेवायला, <laughs> त्यामुळे तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद.
शैक्षणिक दृष्ट्या, राजकीय दृष्ट्या, सामाजिक दृष्ट्या भैयासाहेबांनी काम केलेलं आहे आणि भविष्यात सुद्धा करत राहणार आहे. एक शेतकरी संघाच्या माध्यमातून चेअरमन झाल्यानंतर त्यांच्याच माध्यमातून आज एक मोठं काम तिथे उभं झालेलं आहे. शॉपिंग कॉम्प्लेक्स असेल, शेतकऱ्यांसाठी निवा निवासस्थान, बैठक व्यवस्था, असं चांगलं काम आदरणीय त्यांच्या माध्यमातून चाललेलं आहे. आज बऱ्याच दिवसापासून आदरणीय आप्पासाहेबांच्या माध्यमातून ते विकास काम करतायत. मागच्या काळात बराच काळ लोटला गेला. भैयासाहेब मागच्या वेळेसच किंवा दहा वर्षापूर्वी तुम्ही जर आदरणीय आप्पासाहेबांच्या बरोबर राहिला असता तर आज आपण कुठल्या कुठे आपलं नाव गेलं असतं आणि कुठल्या तरी जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती असेल, मार्केट कमिटी असेल, सर्व ठिकाणी आपण कुठे ना कुठे गेला असता. परंतु असो लेट आले, परंतु भविष्यात येणाऱ्या काळात सुद्धा आदरणीय आप्पासाहेब आपल्या बरोबर राहतील. भूषण दादांनी सांगितलं की आमच्या Bhadgaon तालुक्यात जरा विकास कामांकडे लक्ष द्या. तर मित्रो, मी आपणास सांगू इच्छितो की आदरणीय आप्पासाहेबांच्या माध्यमातून विकास करीत असताना ब्रिटिश काळापासून झालेले पूल, त्याच्यानंतर आदरणीय आप्पासाहेबांच्या माध्यमातून आपल्या गिरणा नदीवर सात आठ दहा फुलं आदरणीय आप्पासाहेबांच्या माध्यमातून मोठे मोठे पुलांचे कामं झाले. आणि कायमस्वरूपी भडगाव तालुक्यात आदरणीय आप्पासाहेबांच्या विधानसभेच्या वेळेस आपण चांगल्या मताधिक्याने आदरणीय आप्पासाहेबांना निवडून दिलं आणि त्या काळात सुद्धा आप्पासाहेबांनी आपल्या भडगाव तालुक्यावर विशेष प्रेम करून एक चांगला विकास निधी, एक विकास करण्याचा महाराज आदरणीय आप्पासाहेबांच्या माध्यमातून होतो आणि भविष्यात सुद्धा होणार आहे. आप्पांचे हॅट्रिक झालेले, येणाऱ्या काळात सुद्धा भडगाव तालुक्यात कुठलाही विकास थांबेल, कुठला विकास काम राहून जाईल असं होणार नाही, असं मी आदरणीय आप्पासाहेबांच्या वतीने आश्वासित करतो. आणि येणाऱ्या काळात जे आज आपण जे म्हटलं की जे जे नवीन गोष्टी होणार असतील भडगाव तालुक्यासाठी ते शंभर टक्के आदरणीय आप्पासाहेब करतीलच. लवकरच आपल्या भडगाव तालुक्यातली एम I D सीची लवकर सुरुवात होते आणि एक चांगला उद्योग आदरणीय आप्पासाहेबांच्या माध्यमातून होणार आहे. आपण पाहिलं असेल भडगाव तालुक्यात आज चोवीस पैकी वीस सीटं आणि लोकनियुक्त नगराध्यक्ष आज आदरणीय आप्पासाहेबांच्या नेतृत्वात निवडून आले. पाचोरा तालुक्यात बावीस नगरसेवक आणि एक नगराध्यक्ष दहा हजार अकरा हजारच्या फरकाने निवडून आला. याच्यावरून आपण आपण अंदाज करू शकता की येणाऱ्या काळात आदरणीय आप्पासाहेबांच्या मागे एक दूरदृष्टी असलेला नेता कसा असावा, तर आदरणीय आप्पासाहेबांसारखा असावा. आणि आज त्याचंच फलित म्हणून दोघं नगरपालिकेवर आदरणीय आप्पासाहेबांच्या नेतृत्वात नगरपालिका आज आपण निवडून दिलेली आहे. शहरासाठी सुद्धा आदरणीय आप्पासाहेब चांगल्या पद्धतीने नियोजन करून एक चांगल्या पद्धतीने चांगलं काम करतात. आपण पाचोरा शहरात दहा वर्षापूर्वीचं शहर आणि आताचं शहर जर पाहिलं तर आपल्याला शंभर टक्के पाहण्यात येईल की दहा वर्षापूर्वीचं शहर आणि आताचं शहर, आज जर नवीन पाहुणा कोणी पाचोरा शहरात आला असेल तर आदराने विचारतो की होय, कोण इथे, कोण नेते व्यक्ती आहे, कोण इथले आमदार आहे आणि कोणी हे काम केलेलं आहे. त्यावेळेस आपण गर्वाने सांगतो की होय, आमचे कार्यसम्राट आमदार आदरणीय किशोरआप्पा पाटील यांच्या माध्यमातून हा विकास काम झालेला आहे आणि असाच विकास भविष्यात आपल्या भडगाव तालुक्यात सुद्धा झाल्याशिवाय राहणार नाही. आज भैयासाहेबांचा वाढदिवस आहे. मी भैयासाहेब आपण एक चांगल्या पद्धतीने शैक्षणिक याच्यामध्ये चांगला काम करताय आणि मी आपणास शुभेच्छा देतो की येणाऱ्या काळात आई जगदंबा आपल्याला उदंड आयुष्य, बलदंड शक्ती देवो आणि आपल्या मनोकामना पूर्ण होते करण्यासाठी खरंच आपण मनापासून प्रयत्न करा. शंभर टक्के आपल्याबरोबर सर्व संघटना असेल, सर्व भडगाव तालुका असेल आणि आपलं गाव आपल्या पाठीशी असेल, याच्यात कुठली शंका नाही. मी आपल्याला शुभेच्छा देतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सर्वांच्या उपस्थितीत माझा अभिष्टचिंतन सोहळा आपण साजरा करत आहेत. मनापासून आपल्या सर्व ज्येष्ठ श्रेष्ठ मंडळींचं मनापासून आभार मानावे तेवढे कमी. आजच्या कार्यक्रमात खऱ्या अर्थाने उपस्थित असलेले आमचे जिल्ह्याचे नेते, जिल्हा अध्यक्ष आदरणीय रावसाहेब जोशी भाऊ, नंतर आपले तालुक्याचे स-, समन्वय समितीचे अध्यक्ष आमचे मित्र आबासाहेब युवराज पाटील, नंतर आपले पाचोरा नगरपालिकेचे नवनिर्वाचित नगरसेवक तथा गटनेते आदरणीय सुमित दादा, आणि आपल्या नवनिर्वाचित आता नगरपालिकेत निवडून आलेले आमचे गटनेते लखीचंद भाऊ, नंतर आमचे स-, नगरसेवक आपले नगराध्यक्ष रेखाताई मालचे त्यांचे मिस्टर, नंतर नगरसेवक आमचे भोसले सर, सर्व सन्माननीय नगरसेवक, आता नवनिर्वाचित सर्व नगरसेवक, आज आमचा गुढेच्या वतीने आमचं सगळं एक गुढे गावाची समिती तयार केली होती आमची. त्या समितीने सगळ्यांनी ठरवलं होतं की आपण सर्व भडगाव तालुक्यातला एवढा निकाल शहरातला जबरदस्त लागला, वन साईड निकाल लागला, तर त्या निकालासाठी आपण सगळ्या नगरसेवकांसाठी सगळ्यांनी प्रयत्न केला, तर नगरसेवकांचा आपला नागरी सत्कार व्हायला हवा असं आमच्या नागरी समितीने स-, विषय घेतला. आणि आज त्या सगळ्या नागरी समितीच्या सगळ्यांच्या आव्हानाला मान देऊन आपण आलात. आमचे ज्येष्ठ डॉक्टर साहेब, नगरसेवक विजू डॉक्टर आणि भोसले सर, सर्व सन्माननीय नगरसेवक, आणि माझ्याकडनं काही मंडळींचा वेळ खूप झालेला आहे. आता दादांनी सांगितलं बरीच मंडळी तिकडे मंगल कार्यालयाकडे थांबलेली आहे, म्हणून काही लोकांचा काही सत्कार राहिला आहे. खरोखर खूप मानाचे मोलाचे मंडळी आमचे आहे गटातले सगळे ज्येष्ठ श्रेष्ठ मंडळी, पण त्यांचा वेळाअभावी काही सत्कार केला नसेल तर मी मनापासून आपल्याला सगळ्यांना शब्द शब्द सुमनाने आपला सगळ्यांचा सत्कार करतो. आणि इथे बऱ्याच वेळपासून जवळपास सहा साडेसहा पासून आपण थांबलेले सर्व ज्येष्ठ श्रेष्ठ बंधू, ज्येष्ठ श्रेष्ठ मंडळी आणि सर्व मित्रांनो, खरोखर आज आनंद झाला की आपल्या सगळ्यांनी माझ्या जीवनाचा उलगडा केला. आमचे सगळे आप्पा आहेत, सोपन बापू आहेत, सगळे ज्येष्ठ श्रेष्ठ काका मंडळींनी, आमचे भरत अण्णा आहेत, आमचे काकासाहेब दिनकर बापू आहेत आणि आमचे खास करून आलेले आज चाळीसगावहून दादा आमचे हिरामन दादा, त्यांना आज कुठं पुण्याला जायचं होतं, कुठं महत्त्वाची मिटिंग सोडून दादा साहेब आज इथं आले. सर्व मामा आहेत, नंतर आमचे शेतकरी संघाचे माजी चेअरमन नानासाहेब आहेत व्यासपीठावर, शहर अध्यक्ष आमचे आबा चौधरी आहेत, बबलू चौधरी आहेत, बबलू पाटील आहेत, नंतर सु आपलं समाधान भाऊ आहेत, सुधाकर भाऊ आहेत तालुका अध्यक्ष, नंतर जगदीश भाऊ आहेत, आमचे उपसभापती मार्केटचे बा दादा आहेत, पी दादा आहेत, बुराप्पा आहेत आमचे माजी जिल्हा परिषद सदस्य, आमचे तालुका अध्यक्ष माजी, हे सर्व सन्माननीय मंडळी व्यासपीठावर एवढी मंडळी आहे, समोर बरीच मंडळी आहे, म्हणून काही जर काही नावं सुटले असतील तर मनापासून दिलगिरी व्यक्त करतो. आणि सर्वांनी आज तो माझ्या जीवनाचा जो उलगडा काळ केला तर खरोखर मी मागच्या जीवनात गेलो, मागच्या काळात, की खरंच आपण जिबूने जिबू होते, दादा नंतर आले. या सगळ्या प्रतिकूल परिस्थितीतून दादा एक निष्ठा आणि एक म्हणजे एक प्रामाणिकपणे काम, नम्रतेचं काम आपण आतापासून म्हणजे पहिल्यापासून जवळपास पंचवीस वर्षापासून गुढ्यात मी काम करतोय, पंधरा वर्षापासून राजकीय काम करतोय, पण पंचवीस वर्षापासून या सगळ्यांच्या सगळ्या काका मंडळी सगळ्यांच्या समक्ष सगळ्या सगळ्या साक्षीने आज मी जे काही जिथून मोठा झालो, सगळ्या प्रतिकूल परिस्थितीतून, सगळ्या खूप काही संघर्षातून हे आज आपण ज्या काही पद्धतीने झालो, तर मी म्हणतो की आपण मला तर आज परमेश्वर कृपेने आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादाने सगळं काही व्यवस्थित आहे, पण एक कुठेतरी आपण गावाचं, समाजाचं, तालुक्याचं देणं लागतो, म्हणून एक समाजसेवा आपण आपल्या हाताने घडावी.
कृषी क्षेत्रामध्ये शेतकी संघाच्या माध्यमातून जिबूंनी सांगितलं, बरेच कामं आम्ही चांगल्या पद्धतीने आमचे कार्यसम्राट आमदार आदरणीय आप्पासाहेबांच्या संकल्पनेतून बरंच आज मोठं मार्केटचं संकुल होत आहे, ते होत आहे, म्हणजे त्याच्यात मंगल कार्यालय होत आहे. असं दूरदृष्टीचा नेता आमचं सोबत असल्यामुळे हे काही कामं बऱ्याच पद्धतीने कामं चांगल्या पद्धतीने होत आहेत. जिबूंनी मला लक्षात आणून दिलं की मी दहा वर्षापासून दोन हजार चौदामध्ये खऱ्या अर्थाने प्रवेश सुरुवातीला मी केला होता. त्यावेळी आमचे नाना वाघ आहेत सम साक्षीदार की त्यावेळेस सुरुवातीला प्रवेश आप्पासाहेबांचा केला. आप्पासाहेबांना त्यावेळेस आमदार करण्यामध्ये सगळ्यात मोठा सिंहाचा वाटा आमचा होता आणि सुरुवात आम्ही केली होती. परंतु कालांतराने काही गोष्टी काही व्यक्तींमुळे थोडंसं आमचं नगरपालिकेच्यातून तिकिटाच्या वरनं थोडंसं हे झालं आणि तिथून थोडं माझ्याकडनं रस्ता चुकला. परंतु असो, आमचे नेते किशोर आप्पांचं तर तुम्हाला सगळ्यांना माहीत आहे. आज जिल्हाभरात ते नेतृत्व आज मला वाटतं जिल्ह्याचे नेते म्हणून त्यांना खुणावतंय असं आपले नेते आहेत. त्यांनी त्या सगळ्या गोष्टी मागच्या हे करून दोन हजार सतरामध्ये आपलं दोन हजार बावीस तेवीसमध्ये आम्ही शेतकी संघात आमचे आबा आहेत, सगळ्यांच्या माध्यमातून आमचे विकास तात्या आहेत, तात्या साहेबांच्या सगळ्यांच्या माध्यमातून आम्ही शेतकी संघात युती करून एक झालो. आणि तात्या साहेबांचा सगळ्यांचा आग्रह होता की आपण सगळे एक व्हा, एक होऊन आपल्या आप्पासाहेबांना काय ताकद देता येईल, कारण काम करणारा नेता आमचा किशोर आप्पा आहे. अठरा अठरा तास काम करणारे माणूस जो आहे त्यांच्यासोबत आपण राहायचं आणि त्यांच्यासोबत आपल्या गावाचा, तालुक्याचा, परिसराचा सगळा काही विकास करता येईल तो विकास आपण त्यांच्या माध्यमातून करून घ्यायचा. हे आमचं सगळ्यांचं ध्येय होतं आणि त्या पद्धतीने आम्ही कामाला लागलो. आणि खऱ्या अर्थाने आमचे आदरणीय किशोर आप्पासाहेब यांनी कोणतंही काम म्हटलं, कोणतंही काम नाही म्हटलं, आता बरेच कामं आपल्या गुढ्याचे आता दादांनी सांगितले, बरेच कामं झाले. मला वाटतं आता अशोक आबा पण स्टेजवर आहेत, सगळे जे मंडळी ज्येष्ठ श्रेष्ठ आहेत, काही कामं आपले राहिले आहेत, पण आप्पासाहेबांनी ते कामं मागच्या टर्ममध्ये मंजूर करून घेतले. त्यातल्या त्यात एक उदाहरणार्थ की श्रीकृष्ण मंदिरचं एक काम मोठं राहिलंय पाच कोटीचं, ते काम सुद्धा देखील आपलं पाच कोटीचं काम मंजूर झालंय पर्यटनमधून. राजूदादा आहे तिथं साक्षीदार, राजूदादांनी सुद्धा पाठपुरावा आप्पासाहेबांच्या याच्यात मंत्रालयात बराच पाठपुरावा केला आहे. ते देखील काम आप्पासाहेबांच्या वतीने मी आपल्याला आश्वासित करतो की ते काम देखील सुद्धा लवकरात लवकर आपल्या मार्गी लागेल. आणि मला वाटतं गुढे परिसर असेल किंवा Bhadgaon असेल किंवा काही असेल, आप्पांना कोणता विरोधक असेल, कोणता कोणता पक्षाचा असेल, कोणता काय असेल, कोणत्या जातीचा असेल, फक्त फोन केला, एक हाताने इकडून फोन आपण केला की दुसऱ्या हाताने आप्पा त्या अधिकाऱ्याला फोन करतात आणि त्या माणसाचं कामाचं समाधान होऊन जातं. असा आपला नेता आहे मित्र हो. असा नेता असल्यामुळे आपल्याला कुठलीही अडचण नाही. भविष्यात देखील आज आपल्याकडे नगरपालिका आहेत, आता भविष्यात जिल्हा परिषद, दादांनी सांगितलं जिल्हा परिषद पंचायत समिती देखील आपल्याकडे येतील. आज आमदार आहे, सत्ता राज्यातली आहे, आज आपला नेता सक्षम आहे, म्हणून आपल्याला कुठल्याही कामाची अडचण येणार नाही. भविष्यात देखील मागचे जे काही कामं आपले असतील ते देखील कामं होतील आणि भविष्यात सुद्धा नवीन निर्माण काय करता येईल. आता मी शैक्षणिक क्षेत्रात, सामाजिक क्षेत्रात काम करतो, कृषी क्षेत्रामध्ये आपांच्या माध्यमातून, शेतकी संघाच्या माध्यमातून काम करतो. भविष्यात आपलं मार्केट कमिटी आपली झाली आहे तालुक्याची, अशा संदर्भात कृषीच्या संदर्भात खूप काही कामं आपल्याला आप्पासाहेबांच्या माध्यमातून करता येतील. आताच आम्ही मागे जनरल मिटिंग सर्वसाधारण सभेत आपण शेतकी संघाचा एक ठराव केला आणि नाफेडला पाठवला. दादा रावसाहेब, निंबूचं प्रक्रिया केंद्र जळगाव जिल्ह्यात कुठे नाही, पण आपण नाफेडचं सभासद शेतकी संघ झाला आणि त्यानंतर नाफेडकडे मी प्रस्ताव पाठवला आणि योगायोगाने त्या सगळ्या ठिकाणी जोडून आल्या गोष्टी. आप्पासाहेब होते आपले मुख्यमंत्री त्यावेळेस आपले एकनाथराव शिंदे साहेब होते, तर तो नाफेडचा प्रस्ताव दादा मंजूर झाला.
त्या ठिकाणी भडगावच्या तालुक्याला कोडगाव येथे निंबू आणि मोसंबीचं नाफेडचं खरेदी केंद्र आपण सुरू करतोय. लवकरच ते केंद्र सुरू करण्यासाठीची कमिटी आपली कोडगाव गुड्याला आपल्या परिसरात येईल. खूप मोठा आपला शेतकरी वर्ग आपला निंबूवर आपण हे करतोय. निंबूचं खूप मोठं उत्पादन आपल्याकडे आहे, पण आपल्याकडे मार्केटिंग नाही. मार्केटिंग नसल्यामुळे आपल्याला त्या गोष्टीचा पावसाळा वगैरे असेल, भाव कमी जास्त होतात, त्यावेळेस खूप अडचणी येतात. म्हणून आप्पासाहेबांची दूरदृष्टी इतकी आहे की आम्हाला सांगितलं की तुम्ही काही करा, हे आपला प्रस्ताव करा आणि त्या ठिकाणी निंबूचं खरेदी केंद्र नाफेडच्या माध्यमातून सुरू करा आणि ते काम लवकरात मित्र हो आपल्याला एक चांगलं काम सुरू होणार आहे. एक महिना दोन महिन्यामध्ये ते काम सुद्धा मार्गस्थ लागेल. म्हणून शेतकऱ्यांना माझी विनंती आहे की आपण ज्या ज्या काही योजना असतील शेतकऱ्यांच्या, खूप काही बऱ्याच योजना आहेत, आता बऱ्याच योजना मार्गी लागल्या आहेत. आपल्या अतिवृष्टीचा पैसा खूप मोठ्या प्रमाणात आप्पासाहेबांच्या माध्यमातून आपला आला. अजून सुद्धा काही लोकांचा काही पैसा बाकी असेल तो सुद्धा नक्कीच लवकरात लवकर पुढच्या काळात येईल. म्हणून आपण असं घाबरून न जाता सगळ्यांनी आमच्या सगळ्या नेत्यांवर, आमच्या सगळ्यांवर विश्वास ठेवून आपण आपले फक्त आशीर्वाद आणि आपलं सहकार्य आमच्यासोबत ठेवा. भविष्यात आपल्या सगळ्यांची सेवा करण्यासाठी आम्हाला संधी द्या, हीच परमेश्वर पांडुरंगा कृपेने आपल्या समोर आशीर्वाद मागतो. आणि माझ्या वाढदिवसासाठी आपण सर्वजण आलात, मनापासून आपल्याने सगळ्यांनी मला शुभेच्छा दिल्या, मनापासून आपल्या सगळ्यांचे आभार व्यक्त करतो आणि थांबतो. जय जय महाराष्ट्र.
आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.